सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7425 रुपये, तर सर्वसाधारण दर 7262 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3300 क्विंटलची. कमीत कमी दर 6975 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 3950 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7265 रुपये, तर सर्वसाधारण दर 7180 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 427 क्विंटलची. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7035 रुपये, तर सर्वसाधारण दर 6568 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7235 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 52 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 10,000 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये, तर सर्वसाधारण दर 7210 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक 3250 क्विंटलची. कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 7421 रुपये.